तुम्ही परदेशात Post Graduation किंवा PhD करत आहात का आणि शिष्यवृत्तीचा निधी अजूनही मिळालेला नाही का? म्हणजे नक्की ऐका, शासनाने नुकताच एक मोठा आणि अत्यंत महत्त्वाचा GR जाहीर केला आहे, ज्यानुसार अल्पसंख्याक विकास विभागाच्या अंतर्गत परदेशी शिष्यवृत्ती योजनेतील विद्यार्थ्यांसाठी 4 कोटी 50 लाख रुपयांचा निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर आणि तुम्ही पाहतात Aapali CSC YouTube channel. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अल्पसंख्याक विभागाकडून दिनांक 2 जानेवारी 2026 रोजी जारी करण्यात आलेल्या अत्यंत महत्त्वाच्या GR बद्दल, ज्यामध्ये कोणत्या विद्यार्थ्यांना हा निधी मिळणार, एकूण किती रक्कम मंजूर करण्यात आली आहे आणि हा निधी कधी व कसा वितरित केला जाणार आहे याची संपूर्ण माहिती दिली आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, विभागाच्या परदेशी शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत निवड केलेल्या विद्यार्थ्यांसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षात निधी वितरित करण्याबाबतचा दिनांक 2 जानेवारी 2026 रोजी निर्गमित झालेला हा शासन निर्णय आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. प्रस्तावनेमध्ये तुम्ही बघू शकता, अल्पसंख्याक विकास विभागामार्फत परदेशात उच्च शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली जाते. या योजनेअंतर्गत सन 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी एकूण 66 विद्यार्थ्यांची अंतिम निवड करण्यात आली होती. त्यानंतर 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी परदेशी शिष्यवृत्तीकरता एकूण 75 अल्पसंख्याक विद्यार्थ्यांची निवड शासनाकडून करण्यात आली आहे. सन 2024-25 साठी निवड झालेल्या विद्यार्थ्यांपैकी फक्त 9 विद्यार्थ्यांना त्या आर्थिक वर्षामध्ये शिष्यवृत्तीची रक्कम अदा करण्यात आली होती. आता सन 2025-26 मध्ये निवड झालेल्या 75 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीची रक्कम देण्यासाठी एकूण 42 कोटी 90 लाख रुपयांच्या निधीची मागणी ही समाज कल्याण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडून शासनाकडे वारंवार करण्यात आली होती. सध्याच्या स्थितीत सन 2025-26 आर्थिक वर्षासाठी वित्त विभागाकडून उपलब्ध करून दिलेल्या निधीपैकी 4 कोटी 50 लाख रुपयांचा निधी BMS प्रणालीवर शिल्लक आहे. म्हणजेच हा निधी सरकारकडे उपलब्ध असून तो विद्यार्थ्यांना वितरित करण्याबाबतचा निर्णय शासनाच्या विचाराधीन होता. आता शासन निर्णय काय आहे ते बघूयात. परदेशी शिष्यवृत्ती अंतर्गत निवड झालेल्या विद्यार्थ्यांसाठी शासनाने एकूण 4 कोटी 50 लाख रुपयांचा निधी वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. हा निधी विद्यार्थ्यांना विमान प्रवास खर्च, आरोग्य विमा खर्च, निर्वाह भत्ता आणि इतर आवश्यक व आकस्मिक शैक्षणिक खर्चासाठी दिला जाणार आहे. हा संपूर्ण निधी समाज कल्याण आयुक्तालय पुणे यांच्या मार्फतच केला जाणार आहे आणि तो मंजूर तरतुदीच्या मर्यादेत व योग्य कारणासाठीच वापरला जाईल. तसेच हा निधी ज्या शैक्षणिक कारणासाठी मंजूर करण्यात आला आहे त्याच कारणासाठी खर्च होत आहे की नाही याची पूर्ण खातरजमा केली जाईल. निधी खर्च झाल्यानंतर जिल्हानिहाय खर्चाचा तपशील, लाभार्थ्यांची संख्या आणि उपयोगिता प्रमाणपत्र हे सर्व तपशील शासनाकडे सादर करणे ही जबाबदारी समाज कल्याण आयुक्तालय पुणे यांची असणार आहे. हा निधी खर्च करताना महाराष्ट्र शासनाचे सर्व वित्तीय नियम, अर्थसंकल्पीय नियमावली आणि वित्त विभागाने वेळोवेळी जारी केलेले शासन निर्णय व परिपत्रकामधील अटी व शर्तींचे पूर्णपणे पालन केले जाणार आहे.
हा संपूर्ण खर्च सन 2025-26 या आर्थिक वर्षासाठी मंजूर केलेल्या बजेटमधूनच केला जाणार आहे. तसेच समाज कल्याण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे येथील लेखाधिकारी यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून अधिकृत करण्यात आले आहे. म्हणजेच विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीची रक्कम देण्याची संपूर्ण अधिकृत प्रक्रिया याच कार्यालयामार्फत पार पडणार आहे. तर मित्रांनो, हा होता paradeshi shishyavrutti संदर्भातील महत्त्वाचा शासन निर्णय, ज्या अंतर्गत परदेशात Post Graduation किंवा PhD करणाऱ्या अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी 4 कोटी 50 लाख रुपयांचा निधी वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. धन्यवाद.